नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda spiritual journey. आणि आज आपण ह्या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये विषय घेऊन आलो तुमच्या मुलांबद्दलचा. तुमच्या मुलांबद्दलची जी तुम्हाला चिंता आहे, त्यांच्या भविष्याची असेल, त्यांच्या करिअरची असेल, त्यांच्या शिक्षणाची असेल, इवन त्यांच्या स्वभावाची सुद्धा असेल, तर त्या सगळ्याबद्दलची, त्यांच्या हेल्थची असेल, तर ती सगळी चिंता स्वामी आपल्या हातात घेत आहेत आणि स्वामींनी ती हेरली, कारण तुमच्या हृदयामध्ये, तुमच्या मनामध्ये कोणती खतखत आहे आणि तिथपर्यंत ते पोहोचले आहे, ती तुमची खतखत स्वामींपर्यंत पोहोचली आणि म्हणूनच स्वामींनी हा मेसेज तुमच्यासाठी दिलेला आहे की तुमच्या मुलांच्या चिंतेतून ते तुम्हाला मुक्त करतायत आणि बाहेर काढतायत, तुम्हाला त्या चिंता मुक्त करतायत, तुम्हाला त्यांची चिंता करायचं तुम्हाला काही हे नाही आहे. तर असं स्वामी तुम्हाला सांगतायत, कारण त्यांची चिंता करण्यासाठी स्वामी आहेत. स्वामींचा वरदहस्त त्यांच्यावर आहे, आशीर्वाद त्यांच्यावर आहे. आणि ह्या रिडिंगमधून, ह्या टॅरोजमधून काय तुम्हाला मेसेज दिला जातोय तुमच्या मुलांना, त्यांच्या करिअरचा, बिझनेसचा आणि त्यांच्या शिक्षणाचा, इव्हन स्वभावाचा आणि हेल्थचा, हे सगळे विषय आहेत, त्याच्यासाठीच हा मेसेज आहे. तर बघूया त्याच्यासाठी काय सांगतायत आणि रिडिंग अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कोणताही मेसेज चुकणार नाही आणि तुम्हाला योग्य तो मेसेज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवला जाईल. Okay, thank you so much. Voice of truth. तर तुमच्या मुलांबद्दलचा खूप मोठा हा मेसेज आहे. तुम्हाला जर तुम्हाला तुमच्या मुलांबद्दल तुम्हाला चिंता वाटते, त्यांना एखाद्या गोष्टीमध्ये, ॲज अ बिझनेसमध्ये असेल, करिअरमध्ये असेल किंवा शिक्षणामध्ये असेल, हेल्थमध्ये असेल, त्यांच्या मनामध्ये कोणता तरी हे आहे, म्हणजे खूप मनामध्ये त्यांच्या भीती असेल किंवा ते फेल्युअरला घाबरत असतील, फेल्युअरला घाबरतायत किंवा मार्क्स असं आता रिझल्ट्स लागले तर बऱ्याच ठिकाणाहून मला असे मला खूप हे झालं होतं ते, आणि मेसेजेससुद्धा आले ज्या त्या पद्धतीने मला जिथपर्यंत पोचता येतं किंवा देता येतं ते स्वामींचा मेसेज असतो, ते पोचवायचा असतो, तो मी तिथपर्यंत पोचवलेले आहेत. पण आत्तासुद्धा ही रिडिंग मला अशीच कनेक्ट झाली आणि यामध्ये तेच आहे, तुमची मुलं कोमेजत आहेत, जे ती कोमेजत आहेत आणि त्याच्याबद्दलची तुम्हाला ती भीती वाटते की मूल आपलं त्या ह्याच्यामध्ये वाहवत जाईल का, किंवा कुठल्याही मार्क्सच्या, गुणांच्या आणि ह्या ह्याच्यामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये, किंवा बिझनेस फेल्युअर असेल, करिअरमध्ये म्हणायचं पाहिजे तसं यश मिळत नाही आहे, मुलं वाहवली जात आहेत किंवा कोमेजत आहेत, शांत बसत आहेत, बोलत नाही आहेत आणि त्यांना त्यांच्या मनातलं, त्यांच्या हृदयातल्या गोष्टी तुमच्यापर्यंत एक्सप्रेस करता येत नाही आहेत, बोलता येत नाही आहेत. तर यामध्ये तुम्हाला स्टँड स्ट्रॉंग घ्यायचा आहे तुमच्या मुलांसाठी. तुमच्या मुलांसाठी तुम्हाला स्टँड घ्यायचा आहे, त्यांच्या पाठीशी तुम्हाला खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. कारण पैसा बिझनेसमध्ये फेल्युअर असेल तर ते एकदा येतं, दोनदा येतं ते तिसऱ्यांदा सक्सेस होईल. प्रत्येक वेळी सगळीच गोष्ट पहिल्याच पायरीवर सक्सेस होईल असं नाही आहे. सक्सेस ते टप्प्याटप्प्याने येत जाईल, म्हणून तिथं फेल्युअरच स्वीकारलं जाणार नाही आहे किंवा अपयश स्वीकारलं जाणार नाही असं नाही आहे. तर इथं तुम्हाला हाच मेसेज दिला जाते, अगदी स्टँडली स्ट्रॉंग तुम्ही मुलांबरोबर राहायचं आहे. कोणताही निर्णय असू दे, शिक्षणात असू दे किंवा कुठेही असू दे, त्यांचं जे काही हे असेल, त्यांना मार्क्स कमी पडत असेल, फेल्युअर येत असेल, त्यांची कुठले रिलेशनशिप्स असतील किंवा कोणत्याही अशा गुंतागुंतीचे काही विषय आहेत ज्यामध्ये तुम्हाला मुलांबरोबर त्यांनाच दोष देणं नाही आहे. त्यांना मुलांना दोष देण्यापेक्षा मुलांमध्ये त्यांनी त्यांच्या मनातलं जे गिल्ट आहे ते बाहेर काढण्यासाठी एक स्ट्रॉंग स्टँड तुम्हाला घेण्यासाठी इथं स्वामी सांगतायत. स्वामींचे त्यांच्यावर आशीर्वाद आहेतच, स्वामींचे आशीर्वाद आहेतच. चुका प्रत्येकाकडून टप्प्याटप्प्यावर एक वय असतं, एक हे असतं, या टप्प्यात काही गोष्टी होत असतात, म्हणून काय आपण त्यांना हे करत नाही ना, असं करायचं असं म्हणजे नसतेच, आपल्याकडूनही चुका होतात, पण स्वामी कधी आपल्याला हे करतात का नाही ना. चुका काही ना काही काळानंतर आपल्याला ते हे होत असतं, कळत असतं. आपण मोठं झालो म्हणून आपल्याला सगळं कळतंय असं नाही आहे. मुलांनाही सगळ्या गोष्टी कळत असतात, त्यांनाही समजून घेतलं पाहिजे आणि समजावून सांगितलं पाहिजे. असा स्वामींचा तुमच्यासाठी मेसेज आहे. आणि आत्ता तुम्ही त्यांना समजून घेण्याची गरज आहे, तुम्ही त्यांच्याशी स्ट्रॉंगली उभं राहण्याची त्यांच्या पाठीशी गरज आहे असं स्वामी तुम्हाला सांगतायत. कारण ती वरदहस्त आहेत, त्यांच्यावर स्वामींचा वरदहस्त आहेत. आणि जे त्यांच्या मनामध्ये काय दडलंय, आत त्यांच्या मनात काय आहे, काय भावना त्यांच्या आहे, काय खतखत आहे, काय असं गिल्ट मनामध्ये आहे किंवा काय आहे, त्याच्याशी थोडंसं बोलून मोकळं करण्यासाठी तुम्हाला इथं स्वामी सांगतायत की स्वामींचा आशीर्वाद आहेच आणि त्या सगळ्या ह्याच्यातून ते तुम्हाला बाहेर काढतायत, त्या मुलांच्या चिंतेतून तुम्हाला बाहेर काढतायत. पण त्यांच्या मनामध्ये जर काय प्रश्न असेल, काय असेल, तर त्यांना धीराचा शब्द, तुमच्या धीराच्या दोन शब्दांमुळे ती मुलं अजून उत्तुंग भरारी घेऊ शकतात, अजून ती टवटवीत होऊ शकतात. तर तुम्ही पाठीचे आहात, खंबीरपणे तुम्ही त्यांना साथ देताय, तुम्ही त्यांच्या बरोबर आहात. हा स्वामींकडनं आज तुम्हाला सांगण्याचा हा हे शब्द आहे. तर तुम्ही त्यांच्याशी स्ट्रॉंगली तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं स्वामी तुम्हाला सांगतायत. म्हणजे कोणत्याही बाबतीत असू दे, असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि divine डायरेक्टर इथं हे सांगितलं जाते, स्वामी तुम्हाला हे सांगितलं, तुमच्या मुलांबद्दलच्या चिंतेतून ते तुम्हाला बाहेर काढतात. तर त्यांचं जे लाईफ पर्पज आहे, त्यांचं लाईफ पर्पज आहे आनंद, उत्साह आणि सगळ्या ह्याच्याकडे त्यांना स्वामी घेऊन जाणार आहे. फक्त तुम्हाला त्यांना दिशा दाखवण्याची गरज आहे, गाईड करण्याची गरज आहे. गाईड केलं पाहिजे. कोणताही गाईड नसेल आणि त्यांना मार्गदर्शनच नसेल, त्यांना सांगितलंच नाही तर त्यांची दिशाभूल होईल. तर तुम्हाला तुमच्या मुलांबरोबर बोलण्यासाठी सांगितलं जाते. तुम्ही त्यांच्याशी बोला, त्यांचं कनेक्शन कुठं, कुठल्या बाजूने, कुठल्या दिशेने कनेक्शन चुकतंय का, कुठे इकडं तिकडं जाते का, काय करते का, तर त्यांचं समजून घ्या, त्यांचं बोलणं ऐकून घ्या, त्यांना काय सांगायचं ते ऐकून घ्या आणि त्यांना दिशा, त्याचं मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करा. त्यांच्याशी बोला, त्यांच्या पद्धतीने बोला, थोडीशी बोलण्याची एक टॅक्ट बदलून बघा आणि त्यावरून सुद्धा तुम्हाला त्या प्रश्नाचं, तुमचं सुद्धा प्रश्न त्यांच्याशी बोलत असताना बऱ्याच गोष्टी अशा उलगडल्या जातील असं स्वामी तुम्हाला सांगतायत. आणि थोडंसं त्यामध्ये तुम्हाला तुम्ही स्वतः त्यांना गाईड करण्याची गरज आहे असं स्वामी तुम्हाला सांगतायत. स्वामींचा आशीर्वाद आहेच त्यांच्याबरोबर. त्या सगळ्या गुंतागुंतीतनं तुम्हाला ते बाहेर काढतायत. सगळ्या ह्याच्यातनं तुम्हाला कितीही टेन्शन असेल, काही असेल मुलांबद्दल, तर स्वामी तुम्हाला बाहेर काढतायत. स्वामी त्यांना दिशा दाखवतायत, स्वामी त्यांना मार्गदर्शन करतायत आणि ते आता चांगल्या दिशेने पुढे चाललेले आहेत ते पण आहे. पण त्यांच्या त्याचबरोबर तुमचा आधाराचा, तुमच्या मार्गदर्शनाचा हात आणि शब्द त्यांच्याबरोबर असणं खूप महत्त्वाचं आहे. इथं हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. आणि बाप्पा बघा, खूप मोठा हा मेसेज आहे. आणि स्वामी आणि बाप्पा तुमच्या मुलांवर खूप आशीर्वाद आहेत, त्यांचे खूप आशीर्वाद आहेत, खूप ब्लेस्ड आहेत मुलं तुमची. आणि म्हणूनच तुमच्या मुलांना ते तुमच्या ह्या सगळ्या प्रश्नातून बाप्पांना आणि स्वामींना तुमच्या मुलांची जशी काळजी आहे तशी तुमची त्यांना काळजी आहे. तुम्हालाही त्यांच्या चिंतेतून बाहेर काढणार आहेत आणि मुलांनाही बाहेर काढतात. पण हे सगळं करत असताना मुलांना कोणत्या ह्याची गरज आहे, कोणत्या मार्गदर्शनाची गरज आहे, कोणत्या तुम्हाला त्यांना काही सांगायची गरज आहे हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे आणि ते तुम्हाला बोलता आलं पाहिजे असं स्वामी तुम्हाला सांगतायत आणि बाप्पा पण तुम्हाला सांगतायत. आणि बाप्पा तुम्हाला हेच सांगतायत, तुमच्या मुलांच्या आयुष्यातले सगळे ऑब्स्टेकल्स जे आहेत, त्यांच्या करिअरमध्ये जे अडचणी येत होत्या, हेल्थमध्ये सारखी बरेच वेळा हेल्थमध्ये प्रॉब्लेम्स येत असतील, इश्यू येत असतील, नोकरी व्यवसायामध्ये अपयश येत असेल, तर त्या सगळ्यामध्ये त्यांना सगळे ऑब्स्टेकल्स रिमूव्ह केले जात आहेत. त्यांना विश्वास दिला जातोय, आधार दिला जातोय बाप्पांचा. आणि जिथं श्रिया आहेत तिथं सगळ्या गोष्टी मग सगळेच ब्लॉकेजेस निघून जातात आणि श्री गणेशांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात होते, त्यांचा एक नवीन पाया, नवीन मार्ग, नवीन एक दिशा त्यांना मिळते. तर ते दिशेवर जाण्यासाठी, त्या मार्गावर जाण्यासाठी तुम्ही स्ट्रॉंगली त्यांच्या पाठीशी उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही त्यांना धीर देणं, आधार देणं, मी आहे हा शब्द त्यांच्यासाठी खूप मोलाचा आहे, खूप मोठा आहे आणि हा तुम्ही तिथं दिला पाहिजे असं इथं मेसेज तुमच्यासाठी बाप्पा देत आहेत. आणि बाप्पा तेच सांगतायत, खूप इन्फिनिटी अबंडन्स आहे तुमच्या मुलांच्या आयुष्यात, खूप अबंडन्स आहे त्यांच्या करिअरमध्ये, हेल्थमध्ये आणि इव्हन सगळं त्यांच्या बिझनेसमध्ये, लाईफमध्ये सगळीकडे अबंडन्स आहे. फक्त तुम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. हा इथं महत्त्वाचा मेसेज तुमच्यासाठी आहे. मनामध्ये कोणतीही दुधा मनस्थिती आणू नका. कितीही परिस्थिती हे झाली तरी सुद्धा तुमच्या मुलांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा. तू चुकतोयस, तू चुकते किंवा हे करते ह्याच्यापेक्षा त्यांना काय केलं पाहिजे हे मार्गदर्शन करा आणि त्यांना चांगली योग्य दिशा बाप्पांच्या मार्गदर्शनाने, स्वामींच्या मार्गदर्शनाने घ्या.
आणि दाखवा, कारण तुमची मुलं म्हणजे खूप बेस्ट आहेत, खूप हुशार आहेत, खूप शहाणी आहेत. फक्त त्यांना तुमच्या आधाराची गरज आहे. तुम्ही एक त्यांच्याबद्दल स्टँड घेणं महत्त्वाचं आहे, कारण चुकलं तरीसुद्धा काहीतरी अनुभव मिळतात आणि चांगलं झालं तरीसुद्धा त्याहून काही नाही. आपले आई वडील, आपली माणसं आपल्याबरोबर असणं ही खूप मोठी गोष्ट असते. आणि हे जर तुम्ही करत असाल तर तुमच्या आयुष्यात तुमच्या मुलांना कितीही त्यांना ठेचकळले किंवा काही झाले तर पुन्हा उभे राहण्याची उमेद त्यांच्यामध्ये तुम्ही निर्माण करू शकता, असं बाप्पा तुम्हाला सांगतात. त्यामुळं तुम्ही स्ट्रॉंगली त्यांच्या पुढं, त्यांच्या पाठीमागे उभे राहा. आम्ही आहोत हा फक्त धीर त्यांना द्या, कारण हे तुमचे दोन शब्द म्हणजे त्यांची संजीवनी आहे त्यांच्यासाठी. आणि असं तुम्हाला स्वामी सांगतात, कारण त्यांच्यासाठी खूप मोठं एक <clears throat> खूप मोठा प्लॅटफॉर्म, खूप मोठा एक रस्ता त्यांच्यासाठी नियोजित केलेला असेल तर तो सुद्धा आहे. आणि तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद सुद्धा आहे. तुमच्या पूर्वजांचा जर तुम्हाला इथं हे आहे, न्यू बिगिनिंग तर आहेच इथं. सगळ्या तुमच्या मुलांच्या आयुष्यातले सगळे करिअरमधले, बिझनेसमधले, हेल्थ आणि शिक्षण ह्या सगळ्या ह्याच्यामधले एवढे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याची एवढी एंडिंग होतीये, सगळी एंडिंग होते. आणि स्वामींचा हाच मेसेज तुमच्यासाठी आला होता की ह्या सगळ्या गुंतागुंतीतून तुम्हाला बाहेर काढतायत, तुमच्या मुलांच्या चिंतेतून तुम्हाला बाहेर काढतायत. ह्या चिंताग्रस्त तुम्ही हे सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला चिंता पडली होती तर ह्या चिंतेमधून तुम्हाला ते बाहेर काढतात आणि सगळ्याची एवढी एंडिंग होते. एक नवीन सकाळ, नवीन सूर्योदय त्यांच्या आयुष्यात होते. तर त्यांच्या सूर्योदयाचं स्वागत करताना जशी तुमची मुलं उभी आहेत तशीच त्यांच्या पाठीशी तुम्हीही खंबीरपणे उभे राहा. आणि त्यामध्ये तुमच्या त्यांच्या सगळ्या ह्याच्यातली नकारात्मकता अशी सगळी होती ती सगळी निघून गेलेली आहे, सगळं रिलीज झालेलं आहे, केलेलं आहे. थोडंसं मुलांची तुमच्या दृष्ट काढण्यासाठी सुद्धा इथं तुम्हाला सांगितलं जातं, हा मेसेज आहे स्वामींचा. आणि इथं थोडंसं तुम्हाला त्यांच्या पूर्वजांना thank you म्हणण्यासाठी, धन्यवाद देण्यासाठी सुद्धा सांगा, कारण तुमच्या मुलांच्या आयुष्यातील ऑब्स्टिकल्स दूर करण्यासाठी जसं भगवंत त्यांच्या पाठीशी आहेस तुम्ही तसेच तुम्ही त्यांच्या पूर्वजांचा खूप मोठा हात आहे, खूप मोठा त्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून त्यांच्या आयुष्यातील सगळे हे ब्लॉकेजेस निघून जातात. तर तुम्हाला तिथेही थोडंसं त्यांना मार्गदर्शन द्या. आपल्या मुलांना माहीत नसतं तर ते त्यांना सांगणं, त्यांना दाखवणं ॲज अ पालक म्हणून आपली जबाबदारी आहे. इथं स्वामी तुम्हाला तेच सांगतात की हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय आणि त्यांच्या आयुष्यातला अंधार दूर होतोय. तर प्रकाशाच्या सुरुवातीला आणि प्रकाशाच्या स्वागताला त्यांच्याबरोबर तुम्हीही उभे राहा, असं स्वामींचा तुमच्यासाठी मेसेज आहे. तुमच्या मुलांबद्दलची जी चिंता आणि जे काही सगळं होतं त्यातून सगळ्यातून तुम्हाला स्वामी बाहेर काढतायत, तुमच्या मुलांना बाहेर काढतायत. Thank you म्हणायला नक्की विसरायचं नाही. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि इतर लोकांपर्यंत शेअर करायचं. पर्सनल रिडिंग हवे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. आणि तुमच्या मुलांच्या फंड्स बघा, जोपर्यंत तुम्ही त्यांच्यावर बोलणार नाहीये, म्हणजे स्वामी तुम्हाला त्यांच्या चिंतेतून मुक्त करतायत, पण स्वामी तुम्हाला हा मार्गदर्शक सल्ला सुद्धा देत आहेत की तुम्ही जितकं त्यांना मी आहे गंभीरपणे जितकं तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहाल तेवढेच ते तुमच्यासाठी मोकळे होतील. आज ही पौर्णिमा, हे पण तुम्हाला मी सांगते, ही पौर्णिमा म्हणजे तुमच्या मुलांवरच्या एका नकारात्मक जी दृष्टी होती किंवा नकारात्मक जे सावट होतं त्या सावटातून तुमच्या मुलांना बाहेर काढण्यासाठी ही पौर्णिमा सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आणि या पौर्णिमेपासून तुमच्या मुलांचं एका मोठ्या म्हणजे ह्याच्यातून नकारात्मक अशा जाळ्यातून त्यांना मोकळं केलं जाते आणि त्यांच्यावर सकारात्मकतेचा प्रभाव पडतोय. त्यांच्या आयुष्यावर त्यांचं जे ढगाळलेलं सगळं होतं, अपयश होतं किंवा हेल्थचे प्रॉब्लेम होते, सगळं होतं, ते सगळं त्यांच्या आयुष्यावरून जी मरगळ होती ती निघून जाते. पुन्हा ताजं तवानं टवटवीत त्यांचं आयुष्य करण्यासाठी या पौर्णिमेपासून नवीन सूर्योदय, नवीन सगळं हे त्यांच्या आयुष्यात होतंय. तर ह्यामध्ये सुद्धा तुम्ही त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहा. तुमची मुलं खूप साधी, सरळ आणि समर्पक आहेत. त्यांच्या मनातलं समजून घ्या, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी कनेक्ट व्हा, त्यांना साथ द्या, हात द्या, त्यांचं बोलणं ऐकून घ्या. बरेच वेळा आपल्याला काही गोष्टी कळत नाही तेवढ्या मुलांना कळत असतात, फक्त त्यांचं ऐकून घेणं, समजून घेणं महत्त्वाचं. माझंच खरं म्हणण्यानं मुलं नाही हे होत, मग तुमच्या पुढं ती व्यक्त नाही होणार. तर त्यांना व्यक्त होऊ द्या, मोकळं होऊ द्या आणि ते त्यांच्या आयुष्यात बघा, त्यांचे शब्द जसे बाहेर पडतील तसं त्यांच्या आयुष्यातून सगळेसे असे मरगळ आणि सगळं नकारात्मकता निघून जाईल. म्हणजे हा स्वामींचा मेसेज आणि खूप मोठा मेसेज हा आला स्वामींचा. आणि याच्यातून पौर्णिमा ही खूप मोठी इफेक्ट करणारी असं असेल, खूप सगळं नकारात्मक हे निघून जाणारी आहे. थोडंसं मुलांची काळजी घ्या, त्यांच्याबरोबर राहा, त्यांना साथ द्या, बोला, बोलतं करा, त्यांच्या आवडी निवडी ह्या सगळ्यासाठी थोडंसं हे करा. आणि तुम्ही साथ दिली तर त्यांना पुढं जाण्यासाठी अजून त्यांना उत्साह येणार आहे, शिकण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, करिअरसाठी, सगळ्यासाठी. नाही ॲडव्हेंचर्स आहे, साहस आहे. मी तुम्हाला काय म्हणलं, त्यांना धाडस येणार आहे, त्यांच्यातलं साहस वाढणार आहे, धाडस येणार आहे. पुढं खचून न जाता धाडसाने पुन्हा उभं राहण्याची उमेद त्यांच्यामध्ये येणार आहे. आणि ती उमेद देण्यासाठी तुम्ही पहिले प्रिपेअर असणं, तुम्ही त्यांच्या गंभीरपणे त्यांच्या पाठीशी आहात हा त्यांना दिलासा देणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे साहस त्यांच्यातलं वाढतंय स्वामी म्हणूनच, कारण आजपर्यंत एखादी गोष्ट अशी असेल की तुमची मुलं धाडसच करत नसतील, साहसच करत नसतील, पुढे जाण्याचं घाबरत असतील, मनामध्ये कोणती तरी भीती असेल, तर ती भीती जर पौर्णिमा मी तुम्हाला सांगितलं जे मोकळं होते, तर पौर्णिमेपासून तुमच्या मनामध्ये, मुलांच्या मनामध्ये जी पुढं जाण्यासाठी किंवा काही गोष्टींचा निर्णय घेण्यासाठी एक भीती मनामध्ये होती, ती भीती स्वामी काढून टाकतायत. भीतीवर विजय मिळवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जोपर्यंत भीती वाटते तोपर्यंत धाडस करता येत नाही, तर ती भीती त्यांच्यातून बाहेर काढली जाते आणि एक धाडस त्यांच्यामध्ये भरलं जाते. त्यांची स्ट्रेंथ पुन्हा परत येते, जी हरवलेली काही झालेलं असेल, काही स्ट्रेंथ त्यांची हे झाली असेल तर ती स्ट्रेंथ पुन्हा त्यांच्यामध्ये येते आणि एक नवीन जगण्याची उमेद आणि सुख समाधान हे सगळं त्यांच्याकडे येते, सगळं त्यांना भरभरून दिलं जाते. तर त्यासाठी त्यांना शुभेच्छाही आहेत तुमच्या मुलांना. खूप छान असा मेसेज आहे आणि स्वामींचा मेसेज आहे, स्वामींचा खूप आशीर्वाद त्यांच्यावर आहे आणि या मुलांच्या, त्यामुळं तुमच्या मुलांच्या मनामधली भीती जाते, त्यांच्या सगळ्या इव्हन सगळ्या जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यातली सगळी भीती आणि हे सगळं जे ब्लॉकेजेस होते ते सगळे बाप्पा आणि स्वामी दूर करतायत आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात खूप अबंडन्स येतोय, मोकळे होत आहेत. तर थोडंसं तुम्हाला त्यांच्याबरोबर राहणं, त्यांच्यासाठी वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. बघा मी काय म्हणले तर स्टँड स्टील, ते एका अशा जाळ्यात किंवा अशा नकारात्मक ह्याच्यामध्ये अशी थांबली होती मुलं तुमची, त्यांना मार्ग सापडत नव्हता, त्यांना कुठं जाऊ कळत नव्हतं आणि त्यांना आजूबाजूला सगळीकडं असं निगेटिव्ह जाळं होतं आणि त्या जाळ्यामध्ये अशी ती अडकली होती, थांबली होती. मग ते कोणतंही असू दे, करिअरचं असू दे, हेल्थचं असू दे, रिलेशनशिपमधलं असू दे किंवा बिझनेसमधलं असू दे, सगळ्या ह्याच्यामध्ये ती अडकली होती, त्यांना पुढं जायला मार्गच सापडत नव्हता. मग काय करणार? मग अशा वेळेला त्यांना तुम्ही साथ देणं खूप महत्त्वाचं आहे आणि याच्यामध्ये जर तुम्ही साथ दिली आहे ही सुद्धा एनर्जी ते आहे. तुम्ही खूप स्ट्रॉंगली, तुम्ही खूप खंबीरपणे तुमच्या मुलांच्या पाठीशी उभे राहिला. म्हणूनच एक अशी वेळ आता येते ज्यामधून ज्या अशा गलिच्छ अशा जाळ्यातून, नकारात्मकतेच्या जाळ्यातून तुमची लेकरं बाहेर पडतात. तर तुम्हाला म्हणूनच स्वामी सांगतात की या सगळ्या चिंतेतून ते तुम्हाला बाहेर काढतात. आता फक्त तुम्ही त्यांना मार्गदर्शन करणं, तुम्ही पुढे नेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि एका थांबलेल्या स्थितीतून तुमची लेकरं बाहेर पडतायत, पुढं जात आहेत, त्यांच्या आयुष्याच्या दिशेने मार्गदर्शक अशा उच्च लेवलच्या पुढच्या दिशेला ती पुढं जात आहेत, असं त्यांचा रस्ता मोकळा होतोय. तर या सगळ्यामध्ये तुम्ही खूप साथ दिली तुमच्या मुलांना आणि स्वामींचेही आशीर्वाद आहेत आणि यापुढेही तुमची साथ अशीच तुमच्या मुलांबरोबर राहणं गरजेचं आहे असं स्वामी तुम्हाला सांगतात. आणि खूप मोठा मेसेज हा दिला आणि एका थांबलेल्या स्थितीतून मोकळं करतात. आणि जी पौर्णिमा आहे या पौर्णिमेला तुम्हाला नक्कीच तुमच्या मुलांच्या नवीन आयुष्याची सुरुवात होते पौर्णिमा म्हणजे. Okay, thank you, thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि रिडिंग कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगायचं. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, पर्सनल रिडिंग हवी असेल तर मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much. भेटूया पुन्हा अशाच छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.